नमस्कार, Advance M P S C आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपले सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आज या व्हिडिओपासून आपण चालू घडामोडी दोन हजार तेवीस चोवीस ही आपली वन डे रिव्हिजन बॅचला थेट सुरुवात करणार आहे. तर या बॅचबद्दलची सर्व डिटेल माहिती मी जो पहिला व्हिडिओ आहे आपला इंट्रोडक्टरी व्हिडिओ, त्याच्यामध्ये या बॅचबद्दलची सर्व डिटेल माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर या बॅचबद्दलचे तुमचे जे काही डाऊट्स असतील ते त्या व्हिडिओमध्ये तुमचे क्लिअर झाले असतील अशी मला अपेक्षा आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिलेला नसेल तर तो व्हिडिओ नक्की बघा. आणि आता ही बॅच जी आहे ही पर्टिक्युलरली कशासाठी आहे, राज्यसेवा पूर्व परीक्षा किंवा एक डिसेंबरला जे राजपत्रित जी राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस असणार आहे त्याच्यासाठी आपण ही बॅच कंडक्ट करत आहोत. आणि याच्याबद्दलची आता मी काही एक्स्ट्राची माहिती सांगत बसत नाही, त्या व्हिडिओमध्ये मी सर्व माहिती शेअर केलेली आहे, तो व्हिडिओ नक्की बघा. आता डायरेक्टली आपण कंटेंटला हात घालणार आहे. त्यापूर्वी फक्त एवढंच सांगतो की तुम्हाला ज्या पी डी एफ मी शेअर केलेल्या आहेत त्याची प्रिंट काढूनच तुम्ही हा व्हिडिओ बघा. प्रिंट काढून तुम्ही जर हा व्हिडिओ बघितला तर या बॅचचा तुम्हाला जास्त फायदा होईल. आणि त्याच्यामध्ये जी मी रिकाम्या जागा मी ज्या रिकाम्या जागा सोडल्या फिल इन the blanks, त्या तुम्हाला स्वतः भरायच्या आहेत. त्याच्यासाठी तुम्ही लाल पेनच यूज करा असं माझं म्हणणं आहे, कारण तुम्ही ज्या रिकाम्या जागा भराल जेव्हा तुम्ही शेवटची रिव्हिजन कराल तेव्हा जे तुम्ही लाल पेनानं त्या ठिकाणी लिहिलेलं आहे त्यावर जास्त तुमचा फोकस जाईल आणि तेच एक्झामसाठी जास्त महत्त्वाचं आहे. तर बघा या ठिकाणी आपण महत्त्वाचे पुरस्कार हा आपला पहिला टॉपिक असणार आहे. एकूण पंधरा टॉपिक आहे. तर महत्त्वाच्या पुरस्काराला आपण या ठिकाणी सुरुवात करूया. बघा या ठिकाणी जे आपण अरेंज केलेलं आहे टेबल फॉर्मॅटमध्ये, जेणेकरून काही काही ज्या गोष्टी आहेत त्या एका जागी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला लक्षात ठेवायला सोपं जावं. याच्यामध्ये अशी काही अरेंजमेंट नाही की महिन्यानुसार अरेंजमेंट नाही, टॉपिकनुसार आहे. आता कोणत्याही महिन्यातली न्यूज कुठेही या यामध्ये येऊ शकते, ठीक आहे. त्याच्यामुळे सर्वच या ठिकाणी जो आपण डेटा घेतलेला आहे तो राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी इम्पॉर्टंटच असणार आहे. एक जानेवारी दोन हजार तेवीस पासून आपण कव्हर केलेला आहे. बघा याच्यामध्ये पहिला आपला आहे पुरस्कारामध्ये पद्मविभूषण पुरस्कार, म्हणजे पद्म पुरस्कार दोन हजार तेवीसचे, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस दोन्ही आपल्याला करायचे आहेत. पद्मविभूषण पुरस्कार दोन हजार चोवीस बघा याच्यामध्ये पद्मविभूषण पुरस्कारामध्ये मुलायम सिंग यादव यांना मरणोत्तर पुरस्कार जाहीर झालेला आहे. कोणत्या क्षेत्रासाठी? सार्वजनिक क्षेत्र, उत्तर प्रदेश ते आहेत. पुढे आहे जाकीर हुसेन. जाकीर हुसेन प्रसिद्ध तबलावादक, कला या क्षेत्रासाठी मिळालेला आहे, महाराष्ट्रातील ते आहेत, त्यामुळे I am P आहेत. पुढे आहे एस एस एम कृष्णा, सार्वजनिक व्यवहार या क्षेत्रासाठी, कर्नाटक. पुढे आहे बालकृष्ण दोशी, मरणोत्तर भेटला आहे, क्षेत्र आर्किटेक्चर, राज्य गुजरात. पुढे आहे दिलीप महालनोबिस, ठीक आहे, दिलीप दिलीप महालनोबिस हे वैद्यकीय क्षेत्रातील आहेत, डॉक्टर आहेत, बालरोग तज्ज्ञ आहेत. ओ आर एसचा जो शोध लावला आहे तो त्यांनीच लावलेला आहे, ओ आर एस भारतामध्ये.
दिलीप महालनोबिस वैद्यकीय क्षेत्रासाठी प्राप्त झालेला आहे. पुढे आहे श्रीनिवास वर्धन, विज्ञान आणि तंत्रज्ञान युएसएचे आहेत. हे होते काही पद्मविभूषण पुरस्कार दोन हजार तेवीस जे सर्वच्या सर्व आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. पुढे आहे पद्मभूषण पुरस्कार दोन हजार तेवीस, याच्यामध्ये पर्टिक्युलरली महाराष्ट्राचे आपल्या आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. त्याच्यामध्ये श्री कुमार मंगलम बिर्ला व्यापार आणि उद्योग महाराष्ट्रातील आहेत. श्री दीपक धर विज्ञान आणि अभियांत्रिकी महाराष्ट्रातील आहेत. ठीक आहे. सुमन कल्याणपूर कोणत्या क्षेत्र, कला या क्षेत्रासाठी महाराष्ट्रातील आहेत. हे पहिले तीन तुम्ही लक्षातच ठेवा. पुढे आहे सुधा मूर्ती समाजकार्यासाठी मिळालेला आहे, कर्नाटकमधील आहेत. श्री एस एल भैरप्पा साहित्य आणि शिक्षण कर्नाटक. कुमार कुमारी वाणी जयराम कलाक्षेत्रासाठी तामिळनाडू. पुढे आहे स्वामी चिन्ना जयर इतर अध्यात्मवाद या क्षेत्रासाठी या क्षेत्रामध्ये कामगिरी केलेली आहे, तेलंगणामधील आहेत. श्री कपिल कपूर साहित्य आणि शिक्षण दिल्लीमधील आहेत. श्री कमलेश डी पटेल, ठीक आहे, अध्यात्मवाद तेलंगणामधील आहेत. तर वरील तीन आपल्याला खूप महत्वाचे आहेत, महाराष्ट्रामधील आहेत. पुढे पद्मश्री प्राप्त विजेते बघा, फक्त आपण महाराष्ट्रातील मेन्शन केलेले आहेत. पद्मश्री दिवंगत गुंतवणूक तज्ज्ञ राकेश झुंझुनवाला यांना मिळालेला आहे. सामाजिक कार्यकर्ते भिकू रामजी हिदाते यांना प्राप्त झालेला आहे. झाडीपट्टी भाषेतील रंगभूमी कलाकार परशुराम खुणे यांना प्राप्त झालेला आहे. सामाजिक कार्यकर्ते गजानन माने यांना प्राप्त झालेला आहे. ज्येष्ठ पत्रकार रमेश पतंगे, अभिनेत्री रवीना टंडन, लेखक प्रभाकर मांडे, गायिका कृमी वाडिया सर्वच्या सर्व काय आहेत, महाराष्ट्रातील पद्मश्री प्राप्त विजेते आहेत. पुढे अत्यंत महत्वाचा बघा पुरस्कार, तो म्हणजे ऑस्कर पुरस्कार दोन हजार तेवीस. याच्यावर अजूनपर्यंत तरी प्रश्न आलेला नाही. सर्वोत्कृष्ट चित्रपट याच्यामध्ये हे दोन पण खूप महत्वाचे असणार, ते पण आपण बघूच. ऑस्करमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट कोणाला मिळाला दोन हजार तेवीस मध्ये? Everything Everywhere All at Once या चित्रपटाला. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक डॅनियल कॉन डॅनियल स्कर्नट यांना मिळालेला आहे. कोणाचे डायरेक्टर आहेत? Everything Everywhere All at Once या चित्रपटाचे. सर्वोत्कृष्ट अभिनेता ब्रँडन फ्रेझर the whale या चित्रपटासाठी. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री Michelle Yeoh Everything Everywhere All at Once यासाठी मिळालेला आहे. पुढे आहे एलिफंट विस्पर्स. अत्यंत महत्वाचं काय आहे एलिफंट विस्पर्स? ऑस्कर पुरस्कार जिंकणारा पहिला भारतीय डॉक्युमेंटरी आहे, माहितीपट आहे. ठीक आहे. सर्वोत्कृष्ट लघु माहितीपट विभागात पुरस्कार मिळालेला आहे. या माहितीपटाचे डॉक्युमेंटरीचे दिग्दर्शक डायरेक्टर कोण आहे? कीर्तिकी कार्तिकी गोन्साल्विस आहेत. निर्माती कोण आहे? गुनीत मोंगा आहे.
मनुष्य आणि वन्यजीवांमधील जिव्हाळ्याचा संबंध एक्केचाळीस मिनिटात त्या ठिकाणी उलगडलेला आहे. हत्ती आणि मानवामधला एक जिव्हाळ्याचा संबंध त्या ठिकाणी दाखवलेला आहे. पुढे आहे नाटू नाटू नाटू. काय आहे? आर आर मधलं हे गाणं आहे. या गाण्याने बेस्ट ओरिजिनल सॉन्ग या कॅटेगरीमध्ये ऑस्कर पुरस्कार जिंकलेला आहे. तेलुगू भाषेतील हे गाणं आहे. या गटात भारताने बघा प्रथमच ऑस्कर पुरस्कार प्राप्त केलेला आहे. बेस्ट ओरिजिनल सॉन्गमध्ये प्रथमच भारताला पुरस्कार मिळालेला आहे. ऑस्करच्या इतिहासात आतापर्यंत केवळ चार वेळा या श्रेणीतील गैर इंग्रजी गाण्यांना पुरस्कार मिळालेला आहे. आतापर्यंत चारच असे गाणे आहेत की जे इंग्रजी व्यतिरिक्त आहेत. ठीक आहे, त्याच्यामध्ये आपल्या भारताचं गाणं आर आर नाटू नाटू गाणं हे त्या ठिकाणी समावेश झालेला आहे. या गाण्याचे संगीतकार कोण आहेत? Music director M M Keeravani आहेत. गीतकार गाणं कोण लिहिलेलं आहे? चंद्रबोस यांनी. आणि आर आरचे दिग्दर्शक, आर आर चित्रपट जो आहे त्याचे डायरेक्टर कोण आहेत? S S Rajamouli. तिन्ही व्यक्तींची नावे आपल्याला माहिती पाहिजेत. आता पुढे बघा, फिल्मफेअर पुरस्कार दोन हजार तेवीस, फिल्मफेअर पुरस्कार दोन हजार चोवीस या ठिकाणी करा आणि आयफा पुरस्कार दोन हजार तेवीस एका ठिकाणी आपण घेतले. बघा आधी तेवीसचे बघू जे एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये जाहीर झाले. अभिनेता, सर्वोत्कृष्ट अभिनेता कोण? राजकुमार राव, बधाई दो या पिक्चरासाठी. त्यानंतर अभिनेत्री आलिया भट, गंगूबाई काठियावाडी या चित्रपटासाठी. दिग्दर्शक संजय लीला भन्साळी, गंगूबाई काठियावाडी या चित्रपटासाठी. त्यानंतर सर्वोत्कृष्ट चित्रपट कोणता? गंगूबाई काठियावाडी. त्यानंतर फिल्मफेअर पुरस्कार दोन हजार चोवीस बघा, सर्वोत्कृष्ट अभिनेता रणबीर कपूर, ॲनिमल. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री आलिया भट, रॉकी और रानी की प्रेम कहानी या चित्रपटासाठी. दिग्दर्शक विधू विनोद चोपडा, ट्वेल्थ फेल या चित्रपटासाठी. सर्वोत्कृष्ट चित्रपट कोणता ठरलेला आहे दोन हजार चोवीस मध्ये? बारावी फेल, ट्वेल्थ फेल हा चित्रपट सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरला. त्यानंतर आयफा पुरस्कार दोन हजार तेवीसचा जर आपण विचार केला त्याच्यामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट दृश्यम टू, सर्वोत्कृष्ट director R Madhavan, Rocketry the Nambi effect, सर्वोत्कृष्ट अभिनेता ऋतिक रोशन, विक्रम वेधा या चित्रपटासाठी, सर्वोत्कृष्ट अभिनेत्री आलिया भट, गंगूबाई काठियावाडीसाठी. पुढे बघा आता साहित्याबद्दलचे पुरस्कार. आंतरराष्ट्रीय बुकर पारितोषिक दोन हजार तेवीस कादंबरी कोणती आहे? कोणत्या कादंबरीला? टाइम शेल्टर या कादंबरीला मिळालेला आहे. लेखक कोण आहेत? मूळ लेखक बल्गेरियन लेखक आहेत जॉर्जी गोस्पोडिनोव. जॉर्जी गोस्पो गोस्पोडिनोव हा पुरस्कार जिंकणारे पहिले बल्गेरियन लेखक ठरलेले आहेत, हे लक्षात घ्या. अनुवादक लेखिका अँजेला रोडेल, अनुवाद कोण केलेला आहे? अँजेला रोडेलनं केलेला आहे. आंतरराष्ट्रीय बुकर पारितोषिक पुरस्कार हा अनुवादित कादंबरीसाठी मिळतो, तर बुकर पारितोषिक जे आहे हे मूळ इंग्रजीमध्येच ते कादंबरी पाहिजे. आंतरराष्ट्रीय बुकरमध्ये अनुवादित कादंबरी, बुकरमध्ये मूळ काद मूळ इंग्रजीमधील कादंबरी. ठीक आहे.
आता दोन हजार बावीस मध्ये भारतीय लेखिका गीतांजली श्री यांची जी कादंबरी होती रेत समाधी, ज्याचा अनुवाद इंग्रजीमध्ये काय होता टॉम ऑफ सँड, या कादंबरीला आंतरराष्ट्रीय बुकर पारितोषिक मिळाले होते आणि त्या पहिल्या भारतीय कादंबरीकार होत्या ज्यांना आंतरराष्ट्रीय बुकर पारितोषिक मिळालं. सुरुवात आहे याची दोन हजार पाचची. एक जून दोन हजार एकोणीस पासून आधी मॅन ग्रुप हा पुरस्कार देत होतो देत होते, आता क्रँकस्टार्ट फाउंडेशन तर्फे हा पुरस्कार दिला जातो. पुढे आहे बुकर पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? पॉल लिंच, आयरिश लेखक आहेत. कादंबरी कोणती आहे? प्रॉस्पेक्ट सॉन्ग. दोन हजार बावीसचा कोणाला मिळाला? Shehan Karunatilaka, the seven moons of Maali Almeida या कादंबरीसाठी. सर्वोत्कृष्ट इंग्रजी पुस्तकाला हा पुरस्कार दिला जातो. स्थापना आहे दोन हजार चारची, प्रत्यक्ष सुरुवात दोन हजार पाच पासून आहे. पन्नास हजार पाऊंड एवढं त्याचं स्वरूप आहे, दिले जातात क्रँकस्टार्ट या संस्थेतर्फे. दोन हजार सोळा पासून हा पुरस्कार दरवर्षी दिला जातो, अगोदर दोन वर्षातून एकदा दिला जात होता. पुढे काय पुढे आहे तेहतीसवा व्यास सन्मान दोन हजार बावीस, हिंदी लेखिका पुष्पा भारती, कादंबरी कोणती आहे? यादे यादे और यादे या कादंबरीसाठी मिळाला. याच्या आधीचा बत्तीसवा कोणाला मिळाला होता? डॉक्टर ज्ञान चतुर्वेदी यांच्या पागलखाना या व्यंगात्मक कादंबरीसाठी मिळाला होता. व्यास सन्मानाची स्थापना जर पाहिली तर कधीची आहे? एकोणीसशे एक्क्याण्णवची. कोणातर्फे दिला जातो? के के बिर्ला फाउंडेशन तर्फे दिला जातो. स्वरूप काय आहे? चार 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 लाख रुपये रोख रक्कम, प्रशस्तीपत्र आणि सन्मान चिन्ह. भाषा आहे हिंदी भाषेला दिला जातो. जी कादंबरी अलीकडील दहा वर्षात प्रकाशित होते त्या हिंदी भाषेतील कादंबरीसाठी व्यास सन्मान दिला जातो. पुढे आहे <clears throat> Dag Hammarskjold medal. Dag Hammarskjold medal बघा, शिशुपाल सिंग, सानवाला राम बिश्नोई, शिशुपाल सिंग, सानवाला राम बिश्नोई, शाबेर ताहेर अली या तिघांना मिळालेला आहे हे मेडल. मेडल काय आहे? हे मेडल संयुक्त राष्ट्राच्या शांती सैनिकांना देण्यात येणारा सर्वोच्च सन्मान आहे. तर युनायटेड नेशनची जी शांती सेना आहे त्या शांती सेनेच्या सैनिकांना दिला जाणारा सर्वोच्च सन्मान आहे. संयुक्त राष्ट्राचे दुसरे महासचिव डॅग हॅमरस्कोल्ड यांच्या नावाने हे पदक दिले जाते. ठीक आहे, तर हे नावं तीन लक्षात असू द्या. पुढे आहे रॅमन मॅगसेसे पुरस्कार दोन हजार तेवीस, अत्यंत महत्त्वाचा आहे कारण रवी कन्नन जे भारतीय आहेत त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे हिरो फॉर होलिस्टिक हेल्थ केअरसाठी. ते आसाममधील कचरा कचार सॉरी आसाममधील कचार कर्करोग रुग्णालय आणि संशोधन केंद्राचे संचालक आहेत. रॅमन मॅगसेसे पुरस्काराची जर सुरुवात पाहिली तर एप्रिल एकोणीसशे सत्तावन्न साली हा पुरस्कार सुरू झाला. फिलिपिन्सचे माजी अध्यक्ष रॅमन मॅगसेसे याच्या यांच्या स्मरणार्थ तो पुरस्कार दिला जातो. त्यांचा एका विमान अपघातामध्ये मृत्यू झाला होता आणि त्याच्यानंतर त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ तो पुरस्कार सुरू केला होता. कधी? एकोणीसशे सत्तावन्नला. दोन हजार नऊ पासून सहा प्रकारात हा पुरस्कार दिला जातो.
एकोणवीस मध्ये म्हणजे याच्या आधी कोणते भारतीय जिंकले मिळाला होता, कोणत्या भारतीयांना? रवीश कुमार यांना तो मिळाला होता, पत्रकार आहेत. पहिले भारतीय कोण होते जिंकणारे? विनोबा भावे यांना पहिला रॅमन म्हणजे पहिला पण भेटलेला आहे वाटते आणि पहिले भारतीय ते आहेत. पुढे आहे एकता कपूर वीरदास. आता एकता कपूर ही इंटरनॅशनल एमी डायरेक्टोरेट अवॉर्ड जिंकणारी पहिली भारतीय महिला ठरलेली आहे, त्याच्यामुळे लक्षात असू द्या. ठीक आहे. त्यानंतर नॅशनल एमी अवॉर्ड्स दोन हजार तेवीस, national Emmy awards international Emmy award दोन हजार तेवीस वीरदास लँडिंगसाठी म्हणजे वीरदास यांना तो प्राप्त झालेला आहे. कॉमेडियन आहेत ते, सर्वोत्कृष्ट विनोदी श्रेणीमध्ये त्यांनी तो पुरस्कार जिंकला एमी अवॉर्ड आणि हा पुरस्कार मिळणारे ते पहिले भारतीय कॉमेडियन ठरलेले आहेत. तर महत्त्वाचे आहेत दोन्ही व्यक्ती. पुढे बघा साहित्य अकादमीचे जे पुरस्कार आहेत ते आपण एका ठिकाणी घेतलेले आहेत. याच्यामध्ये सर्वात पहिल्यांदा आपण लक्षात ठेवणार आहे की साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार तेवीसचे कोणाकोणाला प्राप्त झाले. तर साहित्य अकादमी पुरस्कार जर पाहिला मराठीचा कृष्णा खोत यांच्या रिंगाण या कादंबरीला प्राप्त झाला. साहित्य अकादमी युवा दोन हजार तेवीसचा कोणाला मिळालेला आहे? विशाखा विश्वनाथ दोन विश्वनाथ यांना. कशासाठी? स्वतःला स्वतःविरुद्ध उभं करताना या काव्यसंग्रहाला. बालसाहित्य पुरस्कार दोन हजार तेवीस एकनाथ आव्हाड यांच्या छंद देई आनंद या काव्यसंग्रहासाठी प्राप्त झालेला आहे. त्यानंतर इतर माहिती दिलेली आहे बघा. बावीसचा साहित्य अकादमी उजव्या सोंडेच्या बाहुल्या या कादंबरीला मिळाला प्रवीण बांदेकर यांच्या. स्थापना आहे साहित्य अकादमी पुरस्काराची बारा मार्च एकोणीसशे चौपन्न. हा चोवीस भाषांसाठी दिला जातो. याच्यामध्ये बावीस राजभाषा आहेत आठव्या परिशिष्टामधल्या. इंग्रजी आणि राजस्थानी या भाषेला तो सुद्धा दिला जातो. बावीस प्लस दोन झाले चोवीस. पहिले मराठी कादंबरीकार कोण होते? तर लक्ष्मण शास्त्री जोशी होते जिंकणारे. त्यानंतर साहित्य अकादमी युवा पुरस्कार बावीसचा पवन नालट यांच्या मी संदर्भ पोखरतोय या काव्यसंग्रहाला तो मिळाला होता. त्याच्यानंतर सुरुवात आहे दोन हजार अकराची, पन्नास हजार प्लस ताम्रपट हे त्याचं स्वरूप आहे. पस्तीस वर्षाखालील लेखकाला हा पुरस्कार दिला जातो. बाल साहित्य पुरस्कार दोन हजार बावीस प्रश्न पण बरेच आलेले आहेत. संगीता बर्वे तेव्हा प्रश्न आले होते. पिऊची वही या कादंबरीला तो मिळाला. सुरुवात आहे बाल साहित्य पुरस्काराची दोन हजार दहाची, पन्नास हजार प्लस ताम्रपट ते त्याचं काय आहे स्वरूप आहे. पुढे आहे बघा सरस्वती सन्मान दोन हजार तेवीस, तेवीसवा मिळालेला आहे प्रभा वर्मा यांच्या रौद्र सात्विकम या कादंबरीला, मल्याळम कादंबरी आहे. सुरुवात आहे एकोणीसशे एक्क्याण्णव. हा सुद्धा पुरस्कार के के बिर्ला फाउंडेशन तर्फे दिला जातो. याच्या आधी आपण कोणतं पाहिलं? व्यास सन्मान, जो हिंदी लेखिका प्रभा भारती यांच्या यादे यादेवर यादे आपण पाहिलेला, एकदा पाहून घ्या. व्यास सन्मान हा सुद्धा के के बिर्ला फाउंडेशनकडून दिला जातो. व्यास सन्मान हा फक्त हिंदी कादंबरी, हिंदी भाषेतील कादंबरीला दिला जातो, परंतु सरस्वती सन्मान हा बावीस भाषा, राजभाषा ज्या आहेत त्यांना दिला जातो. दोन हजार बावीसचा शिवशंकरी यांना दिला होता सूर्यवंशम या तामिळ कादंबरीस. या वर्षीचं पर्टिक्युलरली आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, तेहतीसवा सरस्वती सन्मान प्रभा वर्मा यांच्या रौद्र सात्विकम या मल्याळम कादंबरीला मिळाला. पुढे आहे आबेल पुरस्कार दोन हजार चोवीस, महत्वाचा आहे कारण आबेल पुरस्कार हा गणितातील नोबेल पुरस्कार मानला जातो. तो दोन हजार चोवीसचा मिशेल टालाग्रँड ज्या फ्रान्समधील आहेत त्यांना, गणितज्ञ आहेत त्यांना मिळाला. नॉर्वेजियन सरकारतर्फे हा पुरस्कार दिला जातो. ठीक आहे, सुरुवात आहे दोन हजार तीनची, गणितातील नोबेल म्हणून त्याची ओळख आहे. पहिला आबेल हा जीन पियरे सेरे यांना मिळाला होता. पुढे अत्यंत महत्त्वाचे पुरस्कार म्हणजे नोबेल पुरस्कार, भारतरत्न पुरस्कार आणि अठ्ठावन्नवे ज्ञानपीठ पुरस्कार. ठीक आहे.